सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. या परीक्षेतून विद्यार्थ्यांना त्यांच्यातील त्रुटी आणि उणीवा कळतात. त्यामुळे आणखी अभ्यास करून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेत चांगलं यश मिळतं. यांनी बारावी विज्ञान आणि वाणिज्य सराव परीक्षेची पाहणी करताना आमदार संजय केळकर यांनी म्हटलं. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि प्रेरणा संस्थेच्या वतीने तेराव्या वर्षी बारावी विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी सात डिसेंबरपासून सराव परीक्षांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी श्री केळकर बोलत होते. बोर्ड परीक्षेपूर्वी होणारा हा सराव विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असून या माध्यमातून त्यांना आत्मविश्वास वाढवण्यास, प्रश्नपत्रिका सोडवण्याची सवय लावण्यास आणि वेळेचं योग्य नियोजन करण्यास मदत होईल, असं मत देखील श्री केळकर यांनी व्यक्त केलं.
डिसेंबर महिन्यामध्ये दरवर्षी, म्हणजे गेली अनेक वर्ष, मला वाटते एकोणीस वर्ष तरी झाली असतील, की बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉमर्स आणि सायन्स यांना सराव झाला पाहिजे या हेतूने आम्ही या ठिकाणी त्यांच्या सराव परीक्षा घेतो. चारही रविवार या सराव परीक्षेमध्ये हे विद्यार्थी सहभागी होतात, हजारो विद्यार्थी त्याच्यात सहभागी होतात आणि याच्यामध्ये कोचिंग क्लास संघटनेचा पण फार मोठा सहभाग असतो, त्यांचं सहकार्य असतं. आणि या माध्यमातूनच जसं सरावानेच माणसाला यश मिळतं, तर या सरावाच्यामुळे या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रत्यक्ष परीक्षेमध्ये देखील यश मिळतं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.